आज आपण गुढीपाडवा विशेष नैवेद्याची थाळी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम बासुंदी बनवली आहे, जी थोड नेहमीपेक्षा वेगळ्या चवीची आहे, तर नक्की पहा. सोबतच पनीरची भाजी जी खूप चविष्ट लागते, साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कशी बनवायची दाखवलेली आहे. वरण भात, पापड आणि टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या, त्यासाठी काय करायचं त्याही मी टिप्स देणार आहे. तर सर्वप्रथम तयारी काय करायची बघा, आपल्याला घ्यायची आहे इथे एक कप मिक्स डाळ घेतलेली आहे मी, किंवा तुम्ही फक्त तुरीची घेतला तरी चालेल. तर इथे मी मुगाची, मसूरची आणि तुरीची अशा तिन्ही डाळी घेतलेल्या आहेत. तर ही डाळ आपण स्वच्छ धुवून घ्यायची, दोन तीन वेळा धुवून घेतला की यातलं जे डार्क पाणी असतं ते निघून जातं. सोबतच आपण एक कप घेतलेला आहे तांदूळ. ज्या कपाने मी डाळ घेतली होती त्याच कपाने एक कप तांदूळ घेतलेला आहे. आता डाळ आणि तांदूळ आपण स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेऊया. तर डाळ आणि तांदूळ बघा मी दोन्ही धुवून घेतलेला. तर यामध्ये पाणी किती घालायचं आहे, तर आपण ज्या कपाने डाळ घेतली होती त्याच कपाने डाळीमध्ये दोन कप पाणी ओतणार आहोत, म्हणजे डाळीच्या डबल पाणी ओतायचं आहे. आणि तांदळामध्येही तसंच एक कप तांदूळ घेतला आहे तर त्यासाठी दोन कप आपण पाणी घालणार आहोत. आणि या कुकरला लावून दोन्ही डबे आपण शिट्या घेणार आहोत. तर डाळीमध्ये ना डाळ चांगली मऊसूद शिजण्यासाठी थोडंसं घालूया मीठ चवीनुसार आणि पाव चमचा एवढी हळद घालते आहे. आता हे मिक्स करून आपण कुकरला चार शिट्या करून घेणार आहोत, म्हणजे डाळ चांगली मऊ शिज मऊसूद शिजते. तोपर्यंत काय करायचं, कुकर लावलं आहे तोपर्यंत कढईमध्ये मी घेतली एक कढई घेतली, तर आडपुडाची कढई घ्यायची, त्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे आणि एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. फुल फॅट मी घेतलं ना की काय होतं, आपली जी भास बासुंदी बनवतो आहे ती मस्त दाटसर होते. आणि एका साईडला गॅसवरती कुकरही ठेवलेला आहे. म्हणजे अशी पटापट आपण कामं करत गेलो की आपलं जेवण पटकन होतं. तर दूध आता मी मंद गॅसवर किंवा मीडियम गॅसवरती आपण ठेवून देणार आहोत. मीडियमपेक्षा मंदपेक्षा थोडीशी जास्त घेतलेली आहे. आता ह्या दुधामधलं आपल्याला थोडंसं दूध घ्यायचं आहे गरम व्हायच्या आधी. तर एका वाटीमध्ये मी घेतलेलं आहे मिल्क पावडर, तर तीनशे तीस ग्राम, म्हणजे जे दहा दहा रुपयावाले पॅकेट येतात ना ते दोन बस होतात. तर दोन पॅकेट मी दूध घेतलेलं आहे. यामुळे का दूध पावडर घेतलेले आहे आणि यामध्ये हे आपण दूध दोन तीन चमचे घालायचं आणि याची पेस्ट बनवून ठेवायची. यामुळे काय होतं, आपली जी बासुंदी आहे ना मस्त दाटसर आणि असं चवीलाही खूप छान लागते, माव्यासारखी टेस्ट येते. तर थंड थोडंसं कोमट असतानाच दूध घ्यायचं, नाही तर काय होईल माहिती आहे, जर गरम गरम दूध तुम्ही या मिल्क पावडरमध्ये घातलात ना तर गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे थोडंसं कोमट किंवा थंड दूध घेतलात तरी चालेल. आता हे दूध चांगलं मिक्स करून साईडला ठेवून देऊया आणि मध्ये मध्ये आपल्याला लक्षात ठेवा दूधही चेक करत राहायचं, सतत मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं वर, आणि बाजूला जी मलाई जमते तीही घालत राहाय आतमध्ये घेत राहायची.
तर दूध खालून लागलं तर ना बासुंदीची टेस्ट बिघडेल, करपट वास येईल आणि तो ना तुम्ही वेलची पावडर वगैरे घातला तरी जाणार नाही. आता सोबतच आपण पूर्वतयारीमध्ये बघा मी इथे दोन का बारीक चिरून घेतलेले कांदे आहेत. या सर्व तयारी आधी करून घ्यायच्या. दोन टोमॅटो घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, छोट्या फोडी करून. सोबतच ना थोड्याशा काजू आणि मेलन सीड्स घेतलेल्या, कोमट पाण्यामध्ये थोडा वेळ भिजवून ठेवले. त्यानंतर एक अर्धा इंच आलं आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता टोमॅटो, आलं लसूण आणि काजू आणि मेलन सीड्स हे सर्व आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत मध्ये मध्ये लक्षात ठेवा, आपल्याला दूधही मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर ते खालून लागू शकतं. त्यामुळे मिक्स दूधावरतीही लक्ष ठेवायचं. मंदवरती ठेवायची म्हणजे काय, दूध साईडला उकळत राहतं तोपर्यंत आपली बाकीची कामं होतात. आणि आता याची एकदम बारीक पेस्ट आपण करून घेणार आहोत. तर याची बघा मी एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली. पाणी अजिबात घालायचं नाही, कारण टोमॅटोमध्ये पेस्ट अजिबात चांगली वाटली जाते. आता दूधही आपण चेक करूया. बघू शकता मस्त असं उकळतं आहे. जास्तही आटवायचं नाही आपल्याला, तासन तास अजिबात वेळ घालवायचं नाही. त्यासाठीच आपण मिल्क पावडरचा वापर करणार आहोत किंवा मावाही तुम्ही वापरू शकता. तर जे साईडला मलाई जमते ना ती लक्षात ठेवा, तीही मध्ये मध्ये मिक्स करत राहायची आहे. आता दूध आपलं उकळतंय, कुकरलाही शिट्या आलेल्या आहेत, तोपर्यंत आपण काय करूया, पटकन पीठ मळून घेऊया. तर दोन कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे आपण रवा, बारीकवाला रवा घालायचा आहे. एक कपासाठी एक चमचा एवढंच प्रमाण घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपल्या जे पुऱ्या आहेत मस्त खुसखुशीत आणि कमी तेलकट होतात. यामध्येच घालूया चवीनुसार मीठ. तर पटकन पुरीचं पीठ मळून ठेवलं ना, बाकीची कामं होईपर्यंत पीठही चांगलं सेट होतं आणि पुऱ्या मस्त टम्म फुगलेल्या जास्त वेळ राहतात. त्यामुळे पाणी घालून आपण थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया पटापट. तर जास्तही घट्ट नाही मळायचे, थोडंसं सैलसर मळायचे, कारण यामध्ये आपण रवा घातला आहे ना, तर तो रवाही थोडासा पाणी शोषून घेतो. त्यामुळे थोडा सैलसर भिजवलं ना पीठ का रवाही चांगला मुरला जातो. आता हे बघा पीठ थोडं मळून घेतलेलं, तर याला तेल लावून पटकन आपण परत थोडा वेळ मळून घेऊया. जास्त तेल लावायचं नाही, एक छोटा चमचा मी तेल घेतलं होतं आणि जास्तही मळायचं नाही, कारण पीठ सेट करायला ठेवलं ना की ते आपोआप चांगलं मुरलं जातं, जास्त मेहनत करायचीही गरज नाही. तर एक मिनिटभराने पीठ मळून आपण हे साईडला ठेवून देऊया. आणि बघू शकता दूध हे आपलं मस्त उकळतं आहे, थोडंसं दाटसर होत आलेलं आहे. आता या वेळेला आपण यामध्ये घालणार आहोत जे आपण मिल्क पावडर दुधामध्ये भिजवून ठेवली होती मिक्स करून, ती घालून घ्यायची आपल्याला. पण घालताना लक्षात ठेवा थोडं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कुठे असं खाली बसलेली वगैरे असेल दूध पावडर किंवा घोटाळा झाल्या असतील तर त्याही मिक्स व्यवस्थित मिक्स करून हे सर्व मिश्रण आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आणि परत व्यवस्थित मिक्स करायचं आहे. दूध पाव मिल्क पावडर घातल्यामुळे काय होतं, छान दाटसरपणाही येतो बासुंदीला आणि चवही छान लागते. आता तुम्हाला मिल्क पावडर नसेल घालायची तर एक लिटर दुधासाठी पन्नास ग्रॅम मावा तुम्ही थोडासा तुपावरती भाजून घालू शकता. आता दूध उकळतं आहे तोपर्यंत आपण इथे काय करायचं, एक पॅन घेतलेलं आहे, त्यामध्ये मी घेते पाऊण कप, मेजरिंग कपने पाऊण कप आणि वजनाने दीडशे ग्रॅम साखर. कारण आजची आपण जी बासुंदी बनवतो ती कॅरेमल फ्लेवरची बनवतो, त्यासाठी आपण इथे दूध उकळतं आहे तोपर्यंत ही साखर कॅरेमल करून घेऊया. तर पॅनमध्ये साखर ठेवल्यानंतर अजिबात त्याला आधी हलवायचं नाही, थोडीशी बाजूने बघा मेल्ट व्हायला लागल्यानंतरच अशी मिक्स करायची आणि एकदम मंद गॅसवरती आपल्याला ही साखर वितळवून घ्यायची आहे. असं केल्याने काय होतं, बासुंदीला चव खूप छान लागते. थोडी वेगळ्या पद्धतीची ही बासुंदी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तर बघू शकता मस्त अशी ही साखर वितळते, कलर बघू शकता किती सुंदर येत चाललेला आहे. असाच कलर आपल्या बासुंदीलाही येतो. तर आता साखर पूर्णपणे वितळलेली आहे. मी गॅस करते बंद आणि वळूया आपण आपल्या दुधाकडे. बघू शकता मस्त असं कॅरेमल कलरही छान आलेला आहे आणि आपलं कॅरेमल जे आहे तयार झालेलं आहे. तर हलकंसं ना गॅस बंद करून थोडंसं असं मिक्स करूया, म्हणजे ते थोडंसं हलकंसं थंड होईल, जास्त नाही, हलकंसं थंड करून घ्यायचं आहे. आणि आता आपण दुधाखालची ही गॅस बंद करून घे ठेवलेली आहे, कारण आपण हे गरम गरम दुधामध्ये हे गरम कॅरेमल घालतो ना तेव्हा ते पटकन वरती येते, त्यामुळे गॅस बंद करायची. दूध मिक्स करून घेते आणि हे आता कॅरेमल कसं ओतायचं, थोडंसं ओतायचं, होऊ शकतं एकदम थोडंसं ओतायचं, पटकन ते वरती येतं. मिक्स करायचं, परत थोडं ओतायचं, असं करत राहायचं आहे. एकसाथ पटकन ओतू नका, नाही तर ते सगळं दूध बाहेर येईल. त्यामुळे थोडं थोडंसं मिक्स करायचं आणि ओतत राहायचं आहे. गॅस लक्षात ठेवा बंद ठेवायचा आहे. बंद गॅस करूनच आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. पटापट मिक्स करत राहायचं, कारण ना पटकन वरती आला तर तुमचं दूधही मे फुकट जाईल आणि पूर्ण टेस्ट जी आहे बासुंदीची निघून जाईल. त्यामुळे हे करताना गॅस लक्षात ठेवा, आवर्जून बंद करा. आता हे पूर्ण कॅरमल मी आता घालून घेते. कलर बघू शकता किती सुंदर येत चाललेला आहे. तर हे कॅरमल मी पूर्ण घालून घेते, तोपर्यंत आपला कुकरही थंड होईल. चार शिट्ट्या झाल्या आहेत, मी कुकर बंद केलेला आहे. थंड होऊ द्या, म्हणजे आपल्याला वरणाला फोडणी घालायला सोपं पडेल. तर हे कॅरमल मी पूर्ण घालून घेतलेलं आहे. आणि लक्षात ठेवा, एक गरम दुधामध्ये घातला ना की ते पटकन मिक्स होतं कॅरमल, आणि असं चमच्याला वगैरे राहिलेलं आहे ते मिक्स करत जाऊ ना तसं ते पूर्णपणे वितळत जाणार आहे. आता गॅस चालू करूया आणि परत याला छान असं उकळत ठेवूया. एक मिनिटभरच उकळवायचं आहे, जास्त नाही.
कॅरमल घातल्यानंतर जास्त आपल्याला उकळवायची गरज नसते. बघू शकता दाटसरपणाही छान आलेला आहे आपल्या बासुंदीला. आता यामध्ये ना आपण थोडेसे वेलची पावडर घालणार आहोत. साखरेमध्ये मी थोडीशी वेलची पाच सहा वेलच्या वाटून घेतलेल्या होत्या, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि थोडेसे काजू बदाम, तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर घाला, नाही घातला तरी चालेल. तर मी थोडेसे काजू आणि बदामचे बारीक तुकडे करून घातलेले आहेत. आणि वेलचीही तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. तर गॅस एकदम मंदवरती केलेला आहे आणि ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर फक्त एक मिनिटभर आपण हे बासुंदी आहे उकळून घ्यायची आहे. बघू शकता किती दाटसर अशी होत आलेली आहे आणि थंड झाल्यावर अजून दाटसर होते, त्यामुळे जास्त एकदम घट्ट करत राहू नका. आणि ही जी साईडनी मलाई लागलेली आहे ना तीही आपण काढून घ्यायची आहे. यामुळे ना असं छान असं दाटसरपणाही येतो आणि खाताना ही बासुंदी खूप छान लागते. आता बासुंदी आपली तयार झाली आहे, थंड करून घेऊया. तोपर्यंत पॅनमध्ये मी मोठे दोन चमचे तेल घेतलं आहे, अर्धा चमचा जिरं घातलेलं आपण भाजी फोडणीला घालतो आहे पनीरची. तर दोन कांदे जे आपण कापून ठेवले होते ते पटापट तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आज आपण झटपट बनवतो त्यामुळे आपल्याला यामध्ये सुके मसाले वगैरे काही घालायची गरज नाही आहे. डायरेक्ट आपण फटाफट भाजी बनवतो, त्यामुळे जास्त मेहनत न करता झटपट अशी ही भाजी कशी होईल त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. कांदा बघू शकता आपला थोडासा लालसर झालेला आहे. त्यानंतर आपण जी टोमॅटो, आलं, लसूण आणि काजू मग मेलन सीडची पेस्ट बनवून ठेवली होती ती घालून घ्यायची. आणि आता लक्षात ठेवा, काजू घातलेले आहेत यामध्ये तर खाली तळाला लागू शकतात, त्यामुळे फटाफट मिक्स करत राहायचं आहे. जर तुम्ही सोडून याला दुसरं काही करायला गेलात तर खालून लागू शकतं. तर हे आपली भाजीची रेसिपी मस्त लागते, एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. आता सर्व टोमॅटो वगैरे सर्व शिजवण्यासाठी यामध्ये आपण कवर करून दोन तीन मिनटं वाफवून घेऊया ही भाजी. तर दोन तीन मिनटं मी गॅसवरती मंद गॅसवरती ठेवलं होतं. तर चटणी आपली चांगली, टोमॅटोही चांगले शिजलेत, पटापट मिक्स करून घेऊया. तर आता यामध्ये आपण घालूया काही सुके मसाले. तर एक चमचा मी घालते धने पावडर, पाव चमचा एवढी घालायची हळद, हळद थोडीशीच घालायची, जास्त नाही घालायची. एक चमचा लाल मिरची पावडर घालते. आता तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल मिरचीचं पावडर कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा किचन किंग मसाला घालते, याने भाजीला चव खूप छान लागते, किंवा सब्जी मसाला असेल तोही घातला तरी चालेल. अर्धा चमचा कसुरी मेथी घालते. कसुरी मेथी तव्यावरती थोडीशी भाजून ना त्याची पावडर करून घेतलेली आहे. कसुरी मेथी आवर्जून घाला, खूप छान लागते टेस्टला. आणि आपण गरम मसाला नंतर घालणार आहोत, गरम मसाला आधी घालायचा नाही आहे. आता सर्व मसाले मिक्स करून मिक्सर जारमध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते घालून घ्यायचं आहे. आधी जास्त पाणी घालायचं नाही आहे, कारण आपल्याला हे मसाले वगैरे शिजवायचे आहेत, त्यामुळे फक्त थोडंसं पाणी घातलं आहे म्हणजे मसाले घालून लागू नयेत. आणि परत कवर करून याला दोन मिनटं आपण वाफवून घेऊया, जास्त वेळ नाही, फक्त दोन मिनटं आपण ही चांगली शिजवून घेऊया.
तर बघू शकता मसालेही चांगले शिजले गेलेले आहेत, तेलही छान सुटलेलं आहे. तर व्यवस्थित परत मिक्स करून घेऊया. आणि गॅस लक्षात ठेवा मंदवरती ठेवायची आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवरती किंवा मीडियमवरती ठेवला तर हे करपू शकता. तर यामध्ये घालूया पाणी. तर ग्रेव्ही तुम्हाला किती हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, कारण थोडीशी दाटसर अशी हवी आहे त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, अर्धा ग्लास एवढं. आता यामध्ये घालणार आहे मी पनीर. तर पाव किलो म्हणजे अडीचशे टू फिफ्टी ग्राम एवढं पनीर मी असे चौकोनी क्यूबमध्ये कट करून घेतलेलं आहे. ते मिक्स करून घेऊया. आता राहिलं मीठ, चवीनुसार घालूया मीठ. आणि गरम मसाला जसं मी तुम्हाला सांगितलं शेवटी घालायचा असतो जेव्हा भाजी तयार होत येते तेव्हा. तर पाव चमचा एवढाच मी गरम मसाला घालते, जास्त घातलेला नाही, पाव चमचा बस झाला, कारण किचन किंग मसालाही घातलेला आहे आपण. वरून थोडीशी कोथिंबीर आणि पटापट मिक्स करून घेऊया. आणि याला कवर करून परत दोन तीन मिनटं वाफवून घेऊया भाजी. भाजी शिजते तोपर्यंत आपण वरणाला फोडणी देऊन घेऊया. दोन चमचे तेलामध्ये मी अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं थोडंसं तडकलं का यामध्ये घालूया पाव चमचा एवढा हिंग. हिंगाने चव खूप छान लागते वरणाला. एक हिरवी मिरची मी घेतलेली आहे, चार तुकड्यांमध्ये कट करून घेतलेली आहे. कढीपत्ता घालूया. आणि हे लक्षात ठेवा आपण यामध्ये टोमॅटो घालत नाही आहोत, वरण क केलेलं आहे त्यामुळे मी टोमॅटो घातलेला नाही आहे. आणि सर्व डाळ जी आहे आपण घालून घेऊया. आणि गॅस एकदम मंदवरतीच ठेवायचं आहे फोडणी देताना, नाही तर ही बाहेर उडू शकतं. आणि फटाफट मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी घालते, जास्त नाही, थोडंसं पाणी घालायचं कारण वरण जे आहे घट्टच असतं, त्यामुळे थोडंसं पाणी घालून वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. मीठ नाही घातलं आहे आपण यामध्ये, कारण आपण डाळ शिजवताना मीठ घातलं होतं, मीठ आणि हळद, त्यामुळे आता मीठ आणि हळद घालायची गरज नाही आहे. मस्त कलर आलेला आहे बघू शकता. आणि याला एक उकळी काढून घेऊया चांगली आणि पटकन आपलं असं वरण तयार होईल. तर एक दोन मिनटं आपण याला उकळी काढून घेऊया, तोपर्यंत आपली भाजीही तयार होते. बघू शकता वरणाला छान उकळी आलेली आहे, मस्त लागते हे असंच राईसबरोबर खाण्यासाठी एकदम अप्रतिम लागतं. याआधीही मी तुमच्यासोबत फु वाटपाची पिवळी डाळीची रेसिपी शेअर केलेली आहे माझ्या चॅनलवरती, तीही तुम्ही पाहू शकता. तर वरण आपलं तयार झालेले आहे, भाजीही तयार झालेली आहे, बघू शकता सुंदर कलर आलेला आहे. वरण तयार आहे, भाजी तयार झालेली आहे आपली, बासुंदी तयार झालेली आहे. आता आपल्या राहिलेल्या आहेत पुऱ्या करायच्या.
आणि राईसही आपला तयार आहे. तर बघितलात किती पटकन जेवण तयार होतं. तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तर आता आपण पुरी करून घेऊया. तर पीठही आपलं छान असं मुरलं गेलेलं आहे. थोडा वेळ एक असं मळून घेऊया, म्हणजे काय होईल, एकसारखं पीठ होईल. आता याचा ना तुम्ही आवडत असेल तर छोट्या छोट्या पुऱ्या बनवू शकता. मी काय करते, एक मोठा गोळा घेते, तो लाटते आणि पटापट छोट्या वाटीने कट करून घेते. म्हणजे काय होतं, काम पटापट होतं. तर या पद्धतीने मग मोठा गोळा घेतलेला आहे, त्याला सुकं पीठ लावून पटापट लाटून घेऊया. सुकं पीठ लावून थोडी अशी एकदम ही पातळ करायची नाही पुरी पोळी. मी तुम्हाला दाखवते कितपत जाड ठेवायची. म्हणजे काय होतं, पुऱ्या ज्या आहेत छान फुलतात. जर तुम्ही एकदम पातळ लाटलात ना तर पुरी फुलत नाही. ते बघू शकता पोळी जी आहे इतपत जाड अशी लाटून घेतलेली आहे. आणि आता एखादी वाटी वगैरे किंवा कटर वगैरे असेल तुमच्याकडे, पुरी कटर, त्यानेही कट करू शकता. अशी धारवाली वाटी असते ना, ती घ्यायची आणि त्याने पटापट पुऱ्या कट करून घ्यायची. याने काय होतं, काम पटापट होतं. तर या पद्धतीने मी पुऱ्या कट करून घेते आणि पटकन आपण तळायला घेऊया. थोड्या पुऱ्या मी बनवून घेते. तर अशा पटापट आपण पुऱ्या बनवून घेतल्या आहेत आणि गॅसवरती मी तेल चांगलं तापलं का यामध्ये गरम गरम अशी पुरी चांगली टम्म फुगेपर्यंत तळून घ्यायची. एक पुरी फुलली का दुसरी टाकायची आहे. बघू शकता मस्त जोपर्यंत ती फुगून वरती येत नाही तोपर्यंत आपण टच करायचं नाही. तर पुरी मस्त बघू शकता, तर साईडने वरती आली, पहिली पुरी पलटूया. मस्त टम्म फुगतात या पुऱ्या. गरम गरम ह्या पुऱ्या ना तुम्ही कि जास्त वेळ ठेवला तरी अशाच टम्म फुगलेल्या राहतील. तर आणि तेलकटही जास्त होत नाही, त्यामुळे रवा घालून या पद्धतीने पुऱ्या नक्की बनवून बघा. आता मीडियम फ्लेमवरती मस्त अशा आपण पुऱ्या तळून घेऊया. बघू शकता हलकासा मी थोडासा डार्क कलर केलेला आहे. तर पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत, काढून घेते मी आणि बाकीच्याही पुऱ्या बनवून घेते. किती झटपट जेवण होतं तुम्ही बघू शकता. तर नक्की बनवा या पद्धतीने आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर आपली ही gudi padwa special झटपट होणारी thali तयार झालेली आहे. बासुंदी, पनीरची भाजी, गरम गरम पुऱ्या आणि राईस, वरण, पापड. तुम्हाला आवडत असेल तर लोणचंही तुम्ही ठेवू शकता.